मुलांनो, आज मी तुम्हाला एका महत्वाच्या विषयावरती एक बोधकथा सांगणार आहे. बोधकथेचं नाव आहे अहंकार. एक सुतार असतो. सुतार माहिती ना सगळ्यांना? लाकडाची अवजार बनवणारा असा एक सुतार होता. दिवसभर काम करून बिचाऱ्यानं संध्याकाळच्या वेळी आपलं दुकान बंद केलं, शटर खाली ओढलं आणि घरी गेला. संध्याकाळची वेळ होती. एक भला मोठा साप, विषारी साप त्या सुताराच्या दुकानामध्ये शिरला. फटीमधून शिरला असेल कदाचित. आतमध्ये गेल्यानंतर सुताराचे जे साहित्य होतं, करवत असेल, वाकस असेल, कुऱ्हाड असेल, ते जमिनीवर त्या ठिकाणी पडलेले होते. आणि मग साप त्या दुकानामध्ये शिरल्यानंतर चलता चलता काय झालं, ती जी अणकुचीदार कुऱ्हाड होती ना, त्या कुऱ्हाडीच्या जवळून हा साप चालला होता आणि त्या सापाला किंचित काय झालं, खरचटलं, एक किरकोळ दुखापत झाली. दुखापत झाल्यानंतर सापाला भयानक राग आला. राग आल्यानंतर त्या सापानं द्वेषानं, रागानं त्या कुऱ्हाडीवरती आपल्या फणीनं वार करायला सुरुवात केली. फुस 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 करत सापानं त्या कुऱ्हाडीवरती वार करायला सुरुवात केली. अणकुचीदार अशी कुऱ्हाडीवरती साप आपल्या फणीनं वार करत होता. ज्या ज्या वेळी साप त्या कुऱ्हाडीवरती वार करायचा, त्या त्या वेळी त्या सापाला खूप मोठी जखम व्हायची. भळ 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 रक्तस्राव व्हायचा. तरी पण द्वेषानं पेटलेला, रागानं झपाटलेला तो साप त्या कुऱ्हाडीवरती आपल्या फण्यानं वार करायचा. त्याचा हा कार्यक्रम बराच वेळ चालला. अक्षरशः घायाळ झाला तो साप. घायाळ झाल्यानंतर सापानं शेवटी त्या कुऱ्हाडीच्या दांड्याला वेटाळा मारला, करकचून आवळण्याचा प्रयत्न केला. जेवढं त्यानं करकचून आवळलं तेवढं त्याचं ब्लडिंग झालं, रक्तस्राव झाला. सकाळच्या वेळी ज्यावेळी सुतार आपलं दुकान उघडण्यासाठी त्या ठिकाणी आला, सुतारानं दुकान उघडलं, शटर वर केलं, आतमध्ये बघतोय हा साप कुऱ्हाडीच्या दांड्याला वेटाळा मारून बसलेला जो साप होता ना, हा साप मरून पडलेला होता.
मुलांनो, कोणी मारलं रे या सापाला? मी सांगू? अरे, या सापाला मारलं त्याच्या अहंकाराने. सापाला कोणी मारलं? त्याच्या अहंकाराने या सापाला मारलं. म्हणून अहंकार हा माणसाचा शत्रू आहे. त्यानं अहंकार बाळगला म्हणून त्याला त्या ठिकाणी आपला जीव गमवावा लागला. या कथेतून बोध हाच घ्यायचा आहे. जीवनामध्ये छोट्या छोट्या घटनांमुळे त्रागा करणं, मी म्हणजे सर्वश्रेष्ठ, माझ्या एवढा मोठा कोणीच नाही, मी माघार का घेऊ, मी जिंकणारच, या सगळ्या बाबींमध्ये काय माणसाचा अहंकार दडलेला आहे, अहंकार भरलेला आहे. आणि मनुष्याच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा असणारा शत्रू हा अहंकार आहे. त्यामुळे मित्रांनो, या शत्रूपासून आपण कोसो दूर राहिलं पाहिजे.